छत्रपती युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसंच श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांचे कट्टर समर्थक प्रितमदादा कळसकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी जोरदार साजरा करण्यात आला. पवई नाक्यावरील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक झाल्यानंतर आरती करण्यात आली. त्यानंतर साताऱ्यातील रविवार पेठ येथील मारुती मंदिरामध्ये देखील आरती करून वाढदिवसाची सुरुवात करण्यात आली. साताऱ्यातील रिमांड होम येथे फळे वाटप व त्यानंतर आशा भवन स्कूल कोडोली येथील शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यानंतर सातारा जिल्हा रुग्णालयातील रुग्णांना व एहसास मतिमंद शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नदान करण्यात आले. यानंतर सायंकाळी राजपथावरील पोलीस प्रमुख केंद्राच्या कार्यालयामध्ये त्यांनी शुभेच्छांचा स्वीकार केला. यावेळी Satara न्यूजच्या विशेष अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सातारा जिल्ह्यातून हजारोंच्या संख्येने मित्रपरिवार प्रितमदादा कळसकर यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिला होता. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आल्यानंतर उपस्थित मित्रपरिवाराने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
सबंध देशाचं आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना वंदन करतो. आपल्या सर्वांचं आधारस्तंभ सन्माननीय महाराज साहेब आणि आज ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी होतोय ते आमचे मित्र सन्माननीय प्रीतमदादा कळसकर. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित असणारा हा मोठा जनसमुदाय पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की प्रीतमदादा आपल्यावर प्रेम करणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. प्रीतमदादांचा आणि माझा परिचय जरी मोठा नसला तर खऱ्या अर्थाने प्रीतमदादा हे बापूंचे फार जवळचे मित्र आहेत असं मी समजतो. पण मागच्या एक दोन कार्यक्रमांनंतर आम्ही जवळ आलो आणि एक वेगळा मित्र आज आपल्या माध्यमातून मला मिळालेला आहे. मी आज आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या परिवाराच्या वतीनं, Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज आपला हा वाढदिवस साजरा करण्याबरोबर या ठिकाणी आपला 100वा सुद्धा वाढदिवस साजरा करण्याचा आम्हाला भाग्य लाभेल असं मी समजतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी आपण माझे पती प्रीतम आणि तुमच्या सर्वांचे लाडके दादा यांच्या वाढदिवसानिमित्त जमलो आहोत. तुमच्या उपस्थितीवरूनच कळतंय की तुम्ही सर्वजण प्रीतमवरती किती प्रेम करता. अशीच तुमच्या मोलाची साथ आणि प्रेम त्याच्यासोबत कायम राहू देत. जसं आत्ता मोरेदादांनी सांगितलं की आत्ता पण म्हणजे आत्तापर्यंत आपण ऐकत आलोय की बाबा एका यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण माझ्या बाबतीत तसं नाहीये. माझ्या बाबतीत उलटं घडलंय की एका स्त्रीच्या मागे त्यांच्या पतीचा हात आहे, म्हणजेच प्रीतमचा. आज त्यांच्या साथ असल्यामुळे मी या ठिकाणी पोहोचली आहे. त्याबद्दल प्रीतम तुझं खूप खूप धन्यवाद आणि तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वजण या ठिकाणी जमलात त्याबद्दल तुमचंही खूप खूप धन्यवाद. मनापासून मी धन्यवाद करते तुमचं. Thank you.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.